शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जो आहे तर तो इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. मित्रांनो, एकंदरीत मी इथं ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि इकडे या तुम्हाला ऊस पीक दाखवतो. मित्रांनो, हा पहा सुरूचा ऊस आहे आणि एकंदरीत याच्या फुटव्यांचा जर सध्या विचार केला तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, जवळपास चौदा पंधरा दहा फुटव्यांच्या पुढं सरासरी फुटव्यांची संख्या आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तुम्ही हा प्लॉटमध्ये कुठेही जा मित्रांनो, ऊस पिकामध्ये फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे तुम्हाला माहिती आहे का? मित्रांनो, एक जबरदस्त खत व्यवस्थापन हे फक्त फुटव्या संदर्भात सांगणार आहे. सुरुवातीच्याच काळामध्ये आपल्या ऊस पिकाला तिथं करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तरच तुम्हाला तिथं जास्तीत जास्त फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, ज्यावेळेस आपण ऊसाची लागवड करतो तर ऊसाची लागवड करते वेळेसच आपल्याला प्रति एकरासाठी दहा ते पंधरा टन शेणखत तिथं टाकणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, शेणखत टाकू शकता किंवा त्याच्यासोबत तुम्ही जे काही आपलं लिंबू जे कोंबडी खत येतं तर कोंबडी खताचा सुद्धा तिथं तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, शेणखत किंवा कोंबडी खत आपल्याला शंभर टक्के एकशे एक टक्का टाकणं तिथं गरजेचं आहे. तुम्ही इतर दुसरे खतं कमी जरी वापरले तरी देखील चालेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ऊस पिकाची लागवड करता तर लागवड केल्या केल्याच आपल्याला प्रति एकरासाठी दोन बॅगा सिंगल सुपर फॉस्फेटच्या तिथं टाकायच्या आहे. याच्यामध्ये स्फुरदची मात्रा जास्तीत जास्त असते. स्फुरदची मात्रा जास्तीत जास्त असल्यामुळं आपल्या कोणत्याही पिकाला फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी तिथं मदत होत असते. मित्रांनो, प्रति एकरासाठी दोन बॅगा स्फुरदच्या अवश्य टाका. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरा प्रश्न येतो जे की पांढऱ्या मुळांचा विकास करणारे काही खतं आपल्याला उपलब्ध असलेले पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये मायकोरायझा हा घटक असतो. शेतकरी मित्रांनो, मायकोरायझा हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचं कोणतंही खत तुम्ही प्रति एकरासाठी चार ते पाच किलो टाकू शकता. ज्याच्यामध्ये टाटा कंपनीचं रॅली गोल्ड नावाचं दाणेदार स्वरूपातलं एक मायकोरायझा येतोय, तर तुम्ही त्याचा वापर करणं गरजेचं आहे. आपल्याला जे काही सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं आहे तर त्याच्यासोबतच मिक्स करून तुम्ही तिथं टाकू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, कोरोमंडल कंपनीचा आपल्याला आर ए थ्री या नावाचा एक मायकोरायझा पावडर स्वरूपातला उपलब्ध आहे, तर प्रति एकरासाठी चार किलो तुम्ही तो देखील टाकू शकता. किंवा धानुका कंपनीचं मायकोर नेक्स्ट या नावाचं सुद्धा नवीन मायकोरायझा आलेला आहे, तर तुम्ही प्रति एकरासाठी चार ते पाच किलो त्या मायकोरायझा सुद्धा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही निर्मल सीड्स कंपनीचं बायो पॉवर नावाची एक बकेट येते दहा किलोची, प्रति एकरासाठी एक ते दोन बकेटा त्या देखील टाकू शकता. मित्रांनो, यांसारखं जे खत व्यवस्थापन आपल्याला पहिलाच खत व्यवस्थापन बेसल डोस तिथं ज्यावेळेस लागवड करतो तर त्याच वेळेस टाकून देणं गरजेचं आहे. जबरदस्त फुटवे तुमच्या ऊस पिकाला झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर मला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारखे इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर देखील करा. तर धन्यवाद.